हवामान. सिंधुदुर्ग जिल्ह्याला काल पावसानं झोडपून काढलं. सिंधुदुर्गातील बंदरांवर धोक्याचा तीन नंबरचा बावटा लावण्यात आला असून आंबोली घाटात सकाळी दरड कोसळल्यामुळे हा मार्ग काही काळ बंद झाला होता. रत्नागिरी जिल्ह्यातही सर्वत्र पाऊस होता. कोल्हापुरात काही पावसाची रिपरिप होती. मुसळधार पावसामुळे लातूर जिल्ह्यातील रेणा नदीमध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याची आवक झाली आहे. यामुळे रेणापूर, जवळगा आणि खारोडा बंधाऱ्यावरील पाणी पातळी पूर्ण संचय पातळीच्या वर गेली असून सध्याच्या बंधाऱ्यातून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. रेणा नदीकाठच्या गावांना यामुळेच सतर्कतेचा इशाराही देण्यात आला आहे. तर बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यातील चिंचाळा, बेलगाव, मांडवा, ब्रह्मगाव कडा आणि आष्टी परिसरात झालेल्या मुसळधार पावसानं शेतीचं मोठं नुकसान झालं आहे. कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यांसाठी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला असून रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि घाट साताऱ्यासाठी आज रेड अलर्ट देण्यात आला आहे. राज्याच्या इतर भागातही मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. आता शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा.